उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुढील नेतृत्वावर चर्चा सुरू असतानाच माजी खासदार नवनीत राणा यांनी या चर्चांवर थेट आक्षेप घेतला आहे. अजितदादांचा उत्तराधिकारी नेमण्याची काहींना खूप घाई झाली आहे, पण आज वेळ पवार कुटुंबासोबत उभं राहण्याची आहे, असं परखड मत नवनीत राणा यांनी व्यक्त केलं आहे. अजित पवारांच्या निधनानंतर खासदार सुनेत्रा पवार यांनी पक्षाची जबाबदारी घ्यावी अशी मागणी काही नेत्यांकडून होत आहे. मात्र दादांना जाऊन अवघे एक दोन दिवस झाले असताना अशा चर्चा सुरू होणं अयोग्य असल्याचं नवनीत राणा म्हणाल्या. अजून अंतिम विधीची राखही शांत झालेली नाही, तरीही काही राजकीय लोकांना घाई झाल्याचं त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं. बारामतीत पवार कुटुंबियाची भेट घेतल्यानंतर नवनीत राणा बोलत होत्या. यावेळी त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये अजितदादांनी दिलेल्या मदतीची आठवण सांगत त्यांच्या नेतृत्वाबद्दल कृतज्ञताही व्यक्त केली. अजितदादांच्या भरोशावर अनेक आमदार आणि कार्यकर्ते उभे राहिले होते, त्यामुळे आज त्यांच्या जाण्याने जोडलेल्या भावना राजकीय लोकांनी समजून घेतल्या पाहिजेत, असं त्या म्हणाल्या. पवार कुटुंबीय अत्यंत अनुभवी आणि राजकीयदृष्ट्या सक्षम आहे. कोण जबाबदारी घेऊ शकतं आणि कोण काम करू शकतं हे त्यांना चांगलं ठाऊक आहे. त्यामुळे पवार कुटुंबाला राजकीय सल्ले देण्याची गरज नाही. सध्या उत्तराधिकारी कोण यापेक्षा पवार कुटुंबाच्या दुःखात त्यांच्यासोबत उभं राहणं हीच खरी भूमिका असल्याचं नवनीत राणा यांनी ठामपणे सांगितलं आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.